सुंदर अशी गाडी पळते लक्ष आणि बक्याडॉन. पंच सावध. गड क्रमांक 8 चा निकाल, निकाल आणि निकाल. 8चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पलगाडी रोकडेश्वर प्रसन्न उपसरपंच नितीन आप्पा भेगडे घोटावडे या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या संतोडेवर मोरगावकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली डावीला पाला समर्थ अजित शेठ भेगडे घोटावडे घोटावडेकरांची आन बान शान लक्षा आणि ते तुला संबंध महाराष्ट्राचा आणि हिंदुस्थानाचा लाडका गाडी आणली संतून गाडी सेमीला पात्र.
सरपंच वेगळे, सरपंच नितीन वेगळे 500.
त्याबद्दल सरपंच नितीन आप्पा भेगडे यांच्याकडून संतूला 500चं बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना 500चं बक्षीस आहे. त्याचबरोबर युवा नेते आदरणीय नारायण
युवा नेते नारायण भगत.
सेठ भगत यांच्याकडून सुद्धा संतूला 500चं बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना 500चं बक्षीस आहे.